कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
नमस्कार. आज भारतीय जनता पक्षाचा अ, वर्धापन दिन चव्वेचाळीसावा असल्यामुळे आजच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आणि भारतीय जनता पक्षाची जी स्थापना झाली ही एकोणीसशे ऐंशी साली. आज मला वाटतं चव्वेचाळीस वर्षामध्ये अ, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर आम्ही स्वतः, अशा प्रकारचं ब्रीदवाक्य आमच्या भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि या ब्रीदवाक्यानुसार आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते अ, प्रामाणिक कार्य भारतीय जनता पक्षाचे करत आहेत. तर मला वाटतं एक खासदार आमच्या भारतीय जनता पक्षाचा होता आणि त्याच्यानंतर जी काय आमच्या भारतीय जनता पक्षाची आजची परिस्थिती, याच्यामधला जो काय फरक आहे आणि या फरकामधले जे आमचे ज्याने आत्म अ, स्वतःचं स्व- पण लावून जे केलेलं आहे ते पण लावल्यानंतर आज भारतीय जनता पक्ष एक खासदारावरनं आज तीनशे तीन खासदारावर आले आणि आज चारसो पारचा नारा नरेंद्रभाई मोदी साहेबांनी जो काय ब्रीदवाक्य आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिला आहे, मला वाटतं पूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाची हवा आहे, एक नंबरचा पक्ष आहे. आणि मला वाटतं कालांतराने हा भारतीय जनता पक्षाचा अ, म- वारा पूर्ण जगामध्ये जाऊन देशात आणि जगामध्ये एक नंबरवरच आपला भारतीय जनता पक्ष राहील. आज भारतीय जनता पक्षाचा वर्धापन दिनानिमित्त मी सर्वात अ, प्रथम ज्यांना शुभेच्छा देईल हे अ, छोटे बूथ लावणारे कार्यकर्ते, जे टेबल लावणारे कार्यकर्ते, जे अ, झेंडे लावणारे कार्यकर्ते, जे भारतीय जनता पक्षाचं लेबल, भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्रभाई मोदींचे कार्य जे लोकांपर्यंत घेऊन जातात, या कार्यकर्त्यांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतोय. राष्ट्रीय लेवलची लोक, राष्ट्रीय लेवलची सगळी मंडळी आणि राज्य लेवलची मंडळी आणि आमच्यासारखे सगळ्या कार्यकर्त्यांपासून हा भारतीय जनता पक्षाचा प्रवाह पुढे भविष्यात असाच चालू राहील अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.